श्रीरामपूर येथील स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने काल दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी निवेदन देण्यात आले की अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा करावा, तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल तसेच सब जेलसाठी जागा आरक्षित करावी, कारण भौगोलिक दृष्टिकोनातून श्रीरामपूर जिल्हाच योग्य आहे. तरी पण सरकार श्रीरामपूरकर जिल्हा करण्यास दिरंगाई करत आहे. श्रीरामपूर जिल्हा केला नाही तर यापेक्षा व ग्रह आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, हे स्वाभिमानी श्रीरामपूरकर जिल्हा कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन, कार्याध्यक्ष बाबासाहेब शिंदे, सचिव राजेंद्र सोनवणे, संघटक अशोक उपाध्ये, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष सुनील शेठ गुप्ता, काँग्रेस पक्षाचे अशोक नाना कानडे, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, सचिव हनीफ पठाण, डॉक्टर संजय नवथर, गौतम उपाध्ये, मुन्ना शेठ जवर, बाळासाहेब खाबिया, मुन्ना पठाण, रिजायभाई पठाण, संजय कासिलवाल, दीपक कदम, संजय साळवे, शरद शेरकर यावेळी उपस्थित होते.
आणि श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी गांधी पुतळ्यापाशी आज सकाळी आम्ही सगळे व्यापारी लोक, सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी हे ठिकाणी जमले, कारण आमची मागणी होती श्रीरामपूर तात्काळ लवकर जिल्हा व्हायला पाहिजे. म्हणून हे ठिकाणी आमचे देशमुख साहेबांनी आम्हाला आलो, जेलभर आंदोलन होतं, त्यांनी आम्हाला ताब्यात घेतलं. आम्ही जोरात घोषणा देताना काही ठिकाणी काही गाड्यामध्ये आणले, काही पायपाय आणले, पण साहेबांनी आमचं पूर्ण म्हणणं ऐकून घेतलं. हे ठिकाणी आम्हाला जेलमध्ये टाकलं आणि ते म्हणे तुम्हाला तात्काळमध्ये आम्ही मुंबईला हे तुमचं पूर्ण मागणी पाठवून देणार. म्हणून आज या ठिकाणी आम्हाला जामीन आज नाही उद्या जामीन घेणार आणि आम्हाला सोडलो. आणि तात्काळमध्ये श्रीरामपूर जिल्हा झाला नाही तर आम्ही 10 दिवसानंतर हे ठिकाणी आमचे केस काढून यांचा निषेध करणार हे सांगून दोन शब्द म्हणतो.
आणि श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने जेल भरो आंदोलनाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. तर त्या जेल भरो आंदोलनाप्रसंगी या ठिकाणी श्रीरामपुरातील सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, व्यापारी तसंच सर्व श्रीरामपूरकर ज्यांना श्रीरामपूर जिल्हा व्हावा अशी ज्या लोकांना वाटतं ते सर्वजण या ठिकाणी आज उपस्थित होते आणि ज्यांना श्रीरामपूर जिल्हा व्हावा असं वाटत नाही ते या ठिकाणी आज आले नव्हते. तर जे आले त्यांचं स्वागत, जे नाही आले ते त्यांच्या ठिकाणी लकला बसू. तर सांगायचं एवढंच आहे की आज जेल भरो आंदोलन करत असताना आज या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनाने श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आम्हाला अटक केलेली आहे. तर आज या ठिकाणी आम्हाला अटक जरी झाली तरी आम्ही या शासनाला सांगू इच्छितो की पुढच्या काही दिवसामध्ये विधानसभेची निवडणूक आहे, तर तुमचा या ठिकाणी सर्व पक्षांचा, मी बी एका राजकीय पक्षाचा आहे, परंतु मी श्रीरामपूर जिल्ह्यासाठी मांडतोय, इथं कुठल्या पक्षाचा विषय नाही. तर सर्व पक्षाच्या नेत्यांना या ठिकाणी मी आवाहन करतो की श्रीरामपूर श्रीरामपूर तालुक्याचा विकास आणि श्रीरामपूर जनतेच्या बाजारपेठ आणि त्यांच्या पुढचं भविष्य हे महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनासाठी सर्वांनी एकत्रित येऊन श्रीरामपूर जिल्ह्यासाठी प्रयत्न करावे आणि या सत्ताधारी पक्षांनी जर श्रीरामपूर जिल्हा घोषित केला तर या सत्ताधारी पक्षाचा उमेदवार या ठिकाणी सर्व पक्ष एकत्रित येऊन बिनविरोध आम्ही निवडून आणू. विधानसभेच्या अगोदर जर यांनी डिक्लेअर केला की श्रीरामपूर जिल्हा म्हणून, तर अन्यथा सत्ताधारी पक्षाच्या उमेदवाराला श्रीरामपूरकर विरोध करतील.
ठिकाणी जिल्हा कृती समितीला अटक केलेली आहे. तर दरवर्षी दर महिन्याला जिल्हा करा, जिल्हा करा, जिल्हा करा, दरवर्षी आम्ही येतो, आंदोलन करतो. आज आम्हाला अटक झालेली आहे. जर येत्या निवडणुकीमध्ये जसं बाबा शिंदे बाबा म्हटले का जर येत्या निवडणुकीपर्यंत जिल्हा घोषित झाला नाही तर आम्ही स्वतंत्र उमेदवार देऊ, आम्ही सर्व पूर्ण ताकदीने त्याला निवडून आणू, जर जिल्हा झाला नाही तर.
तर मी डॉक्टर असोसिएशन श्रीरामपूरतर्फे सांगू इच्छितो की श्रीरामपूरमध्ये नाही, श्रीरामपूर तालुक्यामध्ये, या जगात, या देशाला नाही, आशिया खंडात पहिला साखर बनवणारा कारखाना जर असेल तो श्रीरामपूरमधील हरेगाव बेलापूर कंपनी. हा इंग्रज काळी 1918 साली उभा राहिलेला हा कारखाना, आशिया खंडात पहिला साखर कारखाना असलेला हा गोड तोंड काढणारा हा श्रीरामपूर जिल्हा हा श्रीरामपूरच्याच नावाने व्हायला पाहिजे. तर मला वाटतं श्रीरामपूर जिल्हा हा 15 ऑगस्ट रोजी जाहीर करावा असे मी सर्व डॉक्टर असोसिएशनतर्फे जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीसाठी जेल भरो आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला सर्व श्रीरामपूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. शासनाने या ठिकाणचे PI देखील यांनी आम्हाला ताब्यात घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांना या ठिकाणी सांगू इच्छितो का एवढी पंचवार्षिक झाल्याच्या नंतर या ठिकाणचं आरक्षण उठणार आहे आणि ते आरक्षण उठून राहत्याला जाणार आहे आणि श्रीरामपूर मतदारसंघ हा जनरल होणार आहे. जर समजा शिर्डी राहत्याला आरक्षण पडलं तर तुम्हाला मतदारसंघ राहणार नाही, म्हणून तुमच्या हक्काचा मतदारसंघ हा श्रीरामपूर होईल. म्हणून तुम्ही त्वरित हा श्रीरामपूर जिल्हा जाहीर करून या ठिकाणी मतदारसंघ तुमच्यासाठी खुला करावा अशी या ठिकाणी मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला विनंती आणि आव्हान करतो. म्हणून या ठिकाणी तुम्ही त्वरित जिल्हा घोषित करावा अशी या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो.
तुम्ही एवढ्या दिवसांपासून श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी आंदोलन करताय, प्रयत्न करताय, तरी देखील तुमच्या प्रयत्नांना अजून यश मिळत नाही.
याचं एकमेव कारण का या ठिकाणी राज्यकर्ते श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी खोडा घालत आहे.
म्हणून आम्हाला त्यांना देखील या निमित्तानं इशारा द्यायचा आहे का तुम्ही जर समजा आमचं श्रीरामपूर जिल्हा करावं हे गांभीर्याने घेतलं नाही तर याचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच भोगावं लागतील, असे या ठिकाणी त्यांना मी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने इशारा देतो.
श्रीरामपूर जिल्हा न होण्यामागे काही राजकारण आहे.
नक्कीच, निश्चितच राजकारण आहे. त्याच्यामुळेच तर हे गेली 40 वर्षापासून श्रीरामपूरकरांची मागणी असताना, भौगोलिक दृष्टिकोनातून श्रीरामपूर योग्य असताना, दळणवळणासाठी सेंट्रल रेल्वे असताना, शासकीय जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, शासकीय कार्यालय देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर या ठिकाणी 2015 साली देवेंद्र फडणवीस यांनी नवनाथ डवले समिती स्थापन केली होती. तर त्यांनी देखील श्रीरामपूर जिल्हा करावा या संदर्भामध्ये अहवाल दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी श्रीरामपूर जिल्हा करावा अशी या ठिकाणी पुन्हा मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.